Hello friends, MPSC RURAL ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. आनंदाची बातमी बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. शासन निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने शासन निर्णय काढलेला आहे आणि तुम्हाला यामध्ये थकबाकी मिळणार आहे. तर काय कुठलीच थकबाकी मिळणार आहे, किती मिळणार आहे ते आपण बघूया. बघा, आता शासन निर्णय वाचूया. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी. अ. निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. ब. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. क. सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. वरील ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 1. भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. 2. जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक 1 जून 2023 ते या शासन आदेशाच्या दिनांकापर्यंत सेवानिवृत्त झाले असतील अथवा मृत्यू पावले असतील, अशा कर्मचाऱ्यांना वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. आणि दुसरा बघूया आता, कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रकमेवर शासन परिपत्रक दिनांक 20 फेब्रुवारी 2019मधील परिच्छेद क्रमांक 14मधील तरतुदीनुसार दिनांक 1 जुलै 2023पासून व्याज अनुज्ञेय राहील. 3. भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेली रक्कम शासन परिपत्रक दिनांक 20 फेब्रुवारी 2019मधील परिच्छेद क्रमांक 14मधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही. 4. थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी क्रमांक 1 ते 5 येथील शासन निर्णय आदेशातील अन्य तरतुदींचे अनुपालन करण्यात यावे, असा हा शासन निर्णय आहे. नमस्कार.